नमस्कार. आज आपण मिनिंग ऑफ ॲबसेन्सी, म्हणजे त्याचा अर्थ आणि व्याख्या ॲबसेन्सीची पाहणार आहोत. मी पहिल्यांदा पॅरेग्राफ वाचतो आणि मग एक्सप्लेन करतो. उपक्रमातील नियोजित कार्य सुरळीतपणे चालवण्यासाठी उपक्रमातील कर्मचाऱ्यांच्या स्थायी वर्गाची सातत्याने विकासासाठी आवश्यकता भासत असते. ती स्थिर श्रमशक्ती निर्माण होणं आवश्यक असते आणि जर ती स्थिर श्रमशक्ती निर्माण नाही झाली तर त्याचा परिणाम व्यवसायात कर्मचाऱ्यांच्या उत्पादन क्षमतेवर होतो. म्हणजे तो कर्मचारी अनुपस्थितीत राहिला, म्हणजे तो ॲबसेंट राहिला तर काय होतं, कर्मचाऱ्याच्या क्षमतेवर तर परिणाम होतोच होतो, पण कंपनीच्या उत्पादन क्षमतेवर सुद्धा परिणाम होतो. मग या ॲबसेन्सीचे तीन अर्थ सांगितले गेलेत, तीन प्रकारचे अर्थ लावले गेले. पहिला वाचतो. कोणत्याही कारणामुळे कामावर उपस्थित नसणाऱ्या कर्मचाऱ्याला ॲबसेंट समजण्यात यावं. दोन, नियमानुसार सुट्टी न घेता कामावर अनधिकृतपणे उपस्थित न राहणाऱ्या कर्मचाऱ्यांना ॲबसेंट समजण्यात यावं. म्हणजे जे कर्मचारी व्यवस्थापकांकडून रीतसर सुट्टी घेऊन ॲबसेंट राहतात त्यांना मात्र ॲबसेंट समजण्यात येऊ नये. आणि क्रमांक तीन, एखाद्या कर्मचाऱ्याच्या ॲबसेन्सीमुळं उत्पादन कार्यात व्यत्यय निर्माण होऊन त्याचा उत्पादन कार्यावर विपरीत परिणाम होत असेल तर त्याला ॲबसेंट समजण्यात यावं. म्हणजे ॲबसेन्सीचे तीन अर्थ लावले गेले. त्यातला पहिला अर्थ कुठला? कारण कुठलंच नाही आहे पण तो ॲबसेंट राहिला आहे, म्हणजे तो ॲबसेंट त्याचा मानण्यात यावा. दुसरा, कंपनीने, शासनाने, जिल्हा परिषदाने, नगरपालिकेने, महानगरपालिकेने, शाळा, कॉलेज या सगळ्यांनी प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी सुट्ट्यांचं प्रमाण ठरवून दिलंय. मग या सुट्ट्या नियमानुसार जर घेतल्या गेल्या नाहीत आणि तो माणूस ॲबसेंट राहिला तर तो ॲबसेंट, पण त्यानं नियमानुसार सुट्टी घेतली आहे, प्रशासनाला, आपल्या मुख्याध्यापकाला, हेड जो कोणी असेल त्याला त्यांनी कळवलंय आणि सुट्टी घेतली आहे, तर मग त्याला ॲबसेंट मानायचं नाही, कारण त्यांनी नियमानुसार सुट्टी घेतली आहे. त्याला शासनाने जे नियम ठरवून दिलेले आहेत सुट्टींचे, सुट्टी घेण्याचे, त्या पद्धतीप्रमाणे त्यांनी सुट्टी जर घेतलेली आहे तर तो ॲबसेंट समजण्यात येऊ नये. आणि तिसरा प्रकार, ज्या माणसाच्या ॲबसेन्सीमुळं कंपनीच्या उत्पादन कार्यात विपरीत परिणाम होतो आहे, उत्पादन क्षमता कमी होतीये, उत्पादन कमी होत आहे, मग मात्र तो ॲबसेंट असेल तर त्याला ॲबसेन्सी मानण्यात यावं, त्याला ॲबसेंट मानण्यात यावं, कारण त्याच्या अनुपस्थितीमुळे उत्पादन कार्यावर परिणाम झालेला आहे आणि म्हणून तो ॲबसेंट आहे हे समजण्यात यावं. हे ॲबसेंटीचे तीन प्रकारचे अर्थ आहेत. मग याची व्याख्या काय? तर या ॲबसेंटीची संकल्पना स्पष्ट होण्यासाठी काही प्रमुख दोन तीन व्याख्या मी वाचतोय आणि मग एक्सप्लेन करतोय.
प्राध्यापक के जी फेनिलोन यांच्या मते काम असताना कर्मचाऱ्याने कामावर न येणे म्हणजे ॲबसेंटी होय. के जी फेनिलोन काय म्हणतायत की काम आहे पण कर्मचारी कामावर आलाच नाही, मग तो ॲबसेंट. साधी आणि सोपी व्याख्या आहे. पुढचं जे डी हॅकेट काय म्हणतायत बघा. कोण? J D Hackett. J D Hackett यांच्या मते एक संपूर्ण दिवस किंवा त्यापेक्षा जास्त कार्यकाळासाठी एखाद्या श्रमिकाची उपस्थिती अपेक्षित असून देखील ज्यावेळी तो आपली कार्य अस्थायी स्वरूपात बंद करतो त्यावेळी त्याला ॲबसेंट समजण्यात यावं. हॅकेट काय म्हणतात बघा, एक संपूर्ण दिवस किंवा त्यापेक्षा जास्त म्हणजे एक दोन दिवस एखाद्या माणसाची म्हणजे श्रमिकाची उपस्थिती अपेक्षित आहे की तो कामावरती आला पाहिजे, कारण त्याच्या नावाने काम पडलंय, त्यांनी काम केलं पाहिजे, आणि तो काम असताना सुद्धा तो काम करत नाहीये, तो ॲबसेंट राहतो, तो उपस्थित राहत नाहीये कामाच्या ठिकाणी, मग त्याला ॲबसेंट समजण्यात यावं. हे जे डी हॅकेट म्हणतात. हे मी तुम्हाला थोडक्यात सोप्या शब्दात सांगितले. मग भारतीय श्रम विभाग काय म्हणतंय बघा, ज्यावेळी कामगार कोणत्याही नियोजित कामासाठी येईल त्यावेळी त्याला उपस्थित समजले जाईल. सेवा योजकाजवळ काम आहे, श्रमिकाला माहीत आहे आणि तो सुट्टीचा दिवस पण नाहीये आणि श्रमिकाने कामावरच आला नाहीये आणि तिने कुठलीही पूर्वसूचना दिलेली नाहीये, मग अशा परिस्थितीत त्या कर्मचाऱ्याला ॲबसेंट समजण्यात यावं. बघा, भारतीय श्रमिक संघटनेने फार मोठी व्याप्ती ठेवली आहे त्या व्याख्येची. ते काय म्हणतायत बघा की ज्यावेळी कामगार कोणत्याही नियोजित कामासाठी येईल त्यावेळी त्याला उपस्थित समजले जाईल, पण सेवा योजकाजवळ काम आहे, श्रमिकाला माहीत आहे आणि तो सुट्टीचा दिवस नाहीये आणि श्रमिकाने कामावर येणं आवश्यक आहे आणि कोणतीही पूर्वसूचना न देता तो कामावर जेव्हा येत नाही तेव्हा त्याला ॲबसेंट समजण्यात यावं. या सगळ्या व्याख्यांवरून कर्मचाऱ्याला अनुपस्थितीत माफ करा कर्मचाऱ्याला ॲबसेंट समजण्यात येतं हे लक्षात ठेवून चला. कार्य दिवसातील कोणत्याही पूर्वकाळात पूर्वसूचना न देता कर्मचारी येत नसल्यास, म्हणजे आता त्याला ॲबसेंट कधी म्हटलं जावं, तर पहिला मुद्दा, कार्य दिवसातील कोणत्याही पूर्वकाळात पूर्वसूचना न देता कर्मचारी येत नसल्यास. दोन, सेवा योजकाजवळ आपल्यासाठी काम आहे हे माहीत असताना सुद्धा कर्मचारी कामावर येत नसल्यास त्याला ॲबसेंट समजण्यात यावं.
तीन, कोणतीही पूर्वसूचना न देता काम सोडित असलेल्या कर्मचाऱ्याचे नाव जोपर्यंत सक्रिय कर्मचाऱ्यांच्या यादीत आहे असा कर्मचारी अनुपस्थितीत समजला जातो, परंतु हा कालावधी सात दिवसांपेक्षा जास्त नसावा. म्हणजे कोणतीही पूर्वसूचना त्यांनी दिली नाहीये आणि जोपर्यंत तो काम सोडत नाहीये आणि कामाच्या ज्या कर्मचाऱ्यांची जी यादी आहे त्या यादीमध्ये त्याचं नाव आहे आणि जोपर्यंत तो काम सोडत नाहीये असा कर्मचारी ॲबसेंट समजण्यात यावा, परंतु हा सात दिवसांपेक्षा कार्यकाळ जास्त नसावा. आणि परंतु पुढील परिस्थितीमध्ये कर्मचारी ॲबसेंट समजला जात नाही. एक पहिला मुद्दा, कधी ॲबसेंट समजला जात नाही तो? तर पूर्वसूचना देऊन कर्मचारी कामावर येत नसल्यास, म्हणजे त्यांनी येण्या मी येणार नाहीये हे त्यांनी आपल्या वरिष्ठाला अगोदर सांगितलं असेल तर तो ॲबसेंट समजला जात नाही. दोन, सेवा योजकाजवळ काम उपलब्ध नसताना कामावर येत नसल्यास, म्हणजे सेवा योजकाजवळ म्हणजे कोण, जो कंपनीचा मालक आहे त्याच्याकडे काम नाहीये आणि कर्मचारी जर कामावर आला नाही तर त्याला ॲबसेंट समजण्यात येऊ नये. तीन, संप किंवा टाळेबंदीमुळे कर्मचारी कामावर येत नसल्यास, स्ट्राईक असेल, टाळेबंदी असेल, लॉकडाऊन असेल आणि कर्मचारी कामावर आला नसेल तर त्याला ॲबसेंट समजायचं नाहीये. चार, सेवा योजकाच्या आज्ञेनुसार श्रमिक सुट्टीवर असल्यास, मालकाने सुट्टी दिली असेल मालकाने सुट्टी दिली असेल तर त्याला ॲबसेंट समजायचं नाहीये. आणि एखाद्या दिवशी रीतसर सुट्टी घेतली असल्यास, त्यांनी सुट्टी जर घेतली असेल तर त्याला ॲबसेंट समजायचं नाहीये. आणि कर्मचाऱ्याला काढून टाकलं असल्यास कामावरनं, या सगळ्या गोष्टींमुळं तो ॲबसेंट आहे हे समजावं. हे झालं प्रॅक्टिकल ॲबसेंटीचं. आता याच्यानंतर कॉजेस ऑफ ॲबसेंटी म्हणजे ॲबसेंटीची कारणं काय, याला प्रॅक्टिकल नंबर आपण अकरा म्हणू शकतो. मग ॲबसेंटीची जी काही महत्त्वाची कारणं असतात त्यात आजारपण असेल, रात्रपाळी असेल, शेतीविषयक कार्य असेल, धार्मिक सामाजिक उत्सव असतील, कामाचा व्याप, वरिष्ठ वरिष्ठांचे दडपण असेल आणि सावकार वसुली करणाऱ्यापासून सुटका हवी असेल, कोर्ट कचेऱ्या असतील, व्यसनाधीनता असेल, तर हे अनेक मुद्दे असतात. या सगळ्या मुद्द्यांचा आपण आज अभ्यास करणार आहोत. तर ॲबसेंटीची कारणं काय, म्हणजे कर्मचारी ॲबसेंटी का राहतो, म्हणजे तो ॲबसेन्स का राहतो, तर त्याचं पहिलं महत्त्वाचं कारण आहे आजारपण. मग ॲबसेंटीचं एक प्रमुख कारण मी पहिल्यांदा वाचतो. ॲबसेंटीचं एक प्रमुख कारण म्हणजे आजारपण होय. निकृष्ट आहार, गलिच्छ निवास व्यवस्था, दारिद्र्य, असमाधानकारक कार्यस्थिती, वाढते प्रदूषण इत्यादी कारणांमुळे अनेक आजारांना कर्मचारी सतत बळी पडत असतात. त्यामुळे त्यांचे कामावरील ॲबसेन्सीचे प्रमाण वाढते.
जर कर्मचाऱ्याला पौष्टिक आहार नसेल, तो ज्या भागात राहत असेल तिथलं आजूबाजूचं वातावरण पोषक नसेल, तर तो कर्मचारी आपलं काम व्यवस्थितपणे करू शकत नाही, तो आजारी पडण्याची शक्यता असते. म्हणून तर टेल्को, एस के एफ, बजाज यासारख्या कंपन्या, ज्या मोठ्या कंपन्या आहेत, या मोठ्या कंपन्यांनी काय केलंय, राहण्याची व्यवस्था केली आहे. सकाळी तुम्ही कामावरती आला तर तुमचा नाश्ता त्यांच्याकडने असतो, दुपारचं जेवण त्यांच्याकडनं असतो, संध्याकाळचा चहा त्यांच्याकडने असतो. का? तर कर्मचाऱ्याला पौष्टिक आहार मिळावा आणि जेणेकरून त्यानं आपल्या कामावर कॉन्सन्ट्रेट करावं आणि कंपनीला शंभर टक्के त्यांनी त्याची ऊर्जा द्यावी, जेणेकरून कंपनीची प्रगती होऊ शकेल. संध्याकाळी घरी गेल्यानंतर त्याला घरात प्रसन्न वाटलं पाहिजे. म्हणून टेल्को, बजाजसारख्या कंपन्यांनी आपल्या सोसायट्या निर्माण केल्या. तुम्ही पुण्यात आणि पिंपरीमध्ये जर बघितलं तर टेल्को आणि बजाजच्या मोठमोठ्या सोसायट्या आहेत, ज्याच्यामध्ये ते लोक अतिशय व्यवस्थितपणे राहतात. त्यांच्यासाठी मनोरंजनाची साधनं आहेत, त्यांच्यासाठी ग्राउंड्स आहेत. का? तर आपला कर्मचारी घरी गेल्यानंतर सुद्धा खूप छान राहिला पाहिजे, जेणेकरून दुसऱ्या दिवशी तो सकाळी कामावर जेव्हा येईल तेव्हा त्याने अत्यंत प्रसन्न वातावरणात त्याने काम केलं पाहिजे. म्हणून या सगळ्या गोष्टींमुळं आजारपण हा एक मुद्दा ॲबसेंटीचा असू शकतो, हे कायम लक्षात ठेवा. रात्रपाळी, विचार करा ना की परमेश्वराने दिवस निर्माण केलाय काम करण्यासाठी आणि रात्र निर्माण केली आहे विश्रांतीसाठी. पण हल्लीचा काळ इतका स्पर्धेचा आहे की दिवसभर काम करून तुमची उत्पादन क्षमता तेवढी निर्माण होत नाहीये. कंपनीला जेवढं आउटपुट पाहिजे किंवा कर्मचाऱ्याकडनं जेवढं आउटपुट पाहिजे मालकाला, तेवढं आउटपुट दिवस पाळीमध्ये काम करून निर्माण होत नाही, म्हणून रात्रपाळीत काम करावं लागतं. पण मग रात्रपाळीत काम केल्यानंतर काय अडचण उद्भवते मी वाचतो आणि मग एक्सप्लेन करतो. रात्रपाळीत काम करणे हे अनैसर्गिक आहे. त्यामुळे रात्रपाळीतील कर्मचारी दिवसपाळीतील कर्मचाऱ्यापेक्षा कामावर जाण्याच्या जास्त प्रमाणात कंटाळा करतात व ॲबसेंट राहतात, कारण रात्रीची झोप ही फार महत्त्वाची असते आणि ती झोप कधीकधी लोकांना कंट्रोल होत नाही, त्यामुळे ॲबसेंट राहण्याचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळं रात्रपाळी हा एक महत्त्वाचा मुद्दा ॲबसेंटीसाठी आहे, लक्षात ठेवा. शेतीविषयक कार्य, अनेक कर्मचाऱ्यांकडे त्यांच्या गावाकडे शेती असते व शेती करण्याची मानसिकता असल्यामुळे शेतीविषयक कामासाठी त्यांना वारंवार खेड्यात जावे लागते, म्हणून त्यांच्या ॲबसेंटीचं प्रमाण वाढतं. अहो, आपला देश जो आहे ना तो शेतीप्रधान आहे. गावाकडे शेती असते आणि शहरामध्ये कारखान्यांमध्ये नोकऱ्या हे लोक करत असतात. पण जेव्हा पावसाळा येतो, हिवाळा येतो, यावेळेस शेतीमध्ये लागवड करायची असते गव्हाची किंवा कुठल्याही पिकांची. मग अशा वेळेस मजूर मिळत नाही, मग इथे कारखान्यामध्ये सुट्टी घ्यावी लागते आणि गावाकडे जाऊन शेती करावी लागते. म्हणजे ॲबसेंटीचं प्रमाण वाढलं का नाही? म्हणजे ॲबसेंट राहण्याचं शेतीविषयक कार्य एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पुढचा मुद्दा, धार्मिक आणि सामाजिक उत्सव. विविध समारंभ, लग्न, प्रीतिभोजन, जन्म यासारख्या धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमात उपस्थित राहण्यासाठी तसेच विविध सण साजरे करण्यासाठी कर्मचारी वेळोवेळी ॲबसेंट राहतात. आपला भारत देश आहे हा जो आहे ना, हा सण साजरे करण्यात खूप मानला जातो किंवा ते सण खूप साजरे करतात. मग होतं काय की असे सण साजरे करण्यासाठी त्यांना सुट्टी लागते. मग कोणाचे वाढदिवस असतात, कोणाचं लग्न असतं किंवा गणपती उत्सव असतो, दिवाळी उत्सव असतो आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे काय होतं, ॲबसेंट राहण्याचं प्रमाण वाढू शकतं. त्यामुळे धार्मिक आणि सामाजिक उत्सव हा एक महत्त्वाचं कारण आहे ॲबसेंटीसाठी. पुढचा मुद्दा, कामाचा व्याप आणि वरिष्ठांचे दडपण. ज्यावेळी कामाचा व्याप जास्त असतो व वरिष्ठ सतत दडपणात ठेवण्याचा प्रयत्न करत असतात त्यावेळी कर्मचाऱ्यांच्या ॲबसेंटीचं प्रमाण वाढतं. म्हणजे काय, कर्मचारी जो काम करत असतो त्याच्या हाताखाली त्याच्या हातावर सॉरी माफ करा कर्मचारी जो काम करत असतो त्याच्यावर कोणीतरी वरिष्ठ अधिकारी असतो आणि त्या वरिष्ठ अधिकाऱ्याला आपल्या कर्मचाऱ्याकडनं शंभर टक्के काम करून घ्यायचं असतं. मग अशा वेळेस कधी कधी काय होतं, वरिष्ठ आपल्या हाताखालच्या कर्मचाऱ्यांवर दडपण आणतात. मग ते दडपण आणल्यानंतर काय होतं, जे हाताखालचे कर्मचारी असतात त्यांना असं वाटतं की अरे माझ्यावर खूप ताण पडतोय, मी आज दांडी मारतो, झालं म्हणजे तो ॲबसेंट राहिला. म्हणजे वरिष्ठांचं दडपण आणि कामाचा व्याप यामुळं अनुपस्थिती वाढू शकते. म्हणून आपल्या कामाचं जर तुम्ही नियोजन केलं आणि वरिष्ठांशी संबंध जर चांगले ठेवले तर वरिष्ठांचे दडपणही येणार नाही आणि कामाचा व्यापही वाढणार नाही. त्यामुळं कामाचा व्यापाचं जर नियोजन तुम्ही केलं तर मात्र ह्या ॲबसेंटीचं प्रमाण आपण टाळू शकतो, हे लक्षात ठेवा. सावकार आणि वसुली करणाऱ्यांपासून सुटका. बरेच कर्मचारी कर्जबाजारी असतात, त्यामुळे सावकार, बँक प्रतिनिधी त्यांच्याकडून कर्जाची वसुली करण्यासाठी कंपन्यांमध्ये किंवा उपक्रमात सतत चकरा मारत असतात. त्यांना चुकविण्यासाठी कर्मचारी कामावर हजर राहत नाही. मिडल क्लास फॅमिली, पगार मोजका असतो, खर्च बरेच असतात, कारण त्याचं नियोजन नसतं. मग बऱ्याच वेळा बँकांकडनं कर्ज काढलं जातं किंवा सावकारांकडनं पैसे उसने घेतले जातात. मग एक तारीख ज्यावेळेस येते त्यावेळेस हे सावकार लोक किंवा हे बँक कर्मचारी लोक बँक कर्मचारी आपले पैसे वसूल करण्यासाठी कंपनीमध्ये येतात. मग बरोबर त्या तारखेला ॲबसेंट राहायचं म्हणजे त्या लोकांच्या पासून आपली सुटका होते. होतं काय त्यामुळं होतं काय, त्यामुळं अनुपस्थिती वाढते. कोर्ट कचेऱ्या, पुढचा मुद्दा, सातवा मुद्दा हा. काही कर्मचाऱ्यांच्या विविध दाव्यांसाठी कोर्ट कचेरीच्या वाऱ्या कराव्या लागतात. वाऱ्या कराव्या म्हणजे कोर्टात जावं लागतं. त्यासाठी अनेकदा ते कामावर उपस्थित राहू शकत नाही. म्हणजे कोर्ट कचेऱ्या हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्याच्यामुळं काय होतं, कंपनीत कर्मचाऱ्यांच्या उपस्थितांचे प्रमाण हे कमी होते. आणि शेवट शेवटचं व्यसनाधीनता. कर्मचारी जर व्यसनाच्या आहारी गेला तर त्याचा उपक्रमातील ॲबसेंटीचं प्रमाण प्रचंड वाढतं. स्वाभाविक आहे ना, तुम्ही व्यसन केलं तर तुम्ही कर्मचारी म्हणून कामावरती प्रेझेंट राहण्यासाठी ते व्यवस्थित असणं आवश्यक असतं. तुम्ही व्यसनाधीन असल्यामुळं तुम्ही कंपनीमध्ये तुम्ही व्यवस्थित हजर राहू शकणार नाही, कारण तुम्ही व्यसनाच्या आहारी गेलेला असता, त्यामुळे ॲबसेंटीचं प्रमाण वाढतं. असे हे आठ मुद्दे आहेत कर्मचाऱ्याच्या ॲबसेंटीचे. हे याचा प्रत्येक मुद्द्याचा मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचं प्रॅक्टिकल जे आहे ते प्रॅक्टिकल नंबर म्हणजे बँक पासबुक. तर bank bank passbook bank passbook हे कशासाठी असतं? तर सर्वसामान्य माणूस आपली जी महिन्याची बचत असते ती बचत दर महिन्याला बँकेत ठेवत असतो. का? तर आपल्या अडीअडचणीमध्ये आपलेच पैसे आपल्याला वापरायला मिळावे म्हणून. मग आपण त्या बँकेत पैसे किती ठेवलेत, किती तारखेला ठेवलेत, बँकेतले काही पैसे काढले आहेत का, आपण कुणाला काही चेक दिला असेल तर त्या चेकच्या माध्यमातून आपला बॅलन्स कमी झाला आहे का, हे सगळं बघण्यासाठी काय महत्त्वाचं असतं तर बँक पासबुक. मग या बँक पासबुकमध्ये प्रथम दर्शनी तुमच्या बँकेचं नाव असतं, बँकेच्या नावाखाली तुमचं नाव असतं, मग कस्टमर I D असतो, तुमचा खाते नंबर असतो, तुम्ही बँकेचं खातं कधी उघडलेलं आहे, बँकेत तुम्ही एकटेच खातेदार आहात का तुमच्याबरोबर जॉईंट अकाउंट आहे, म्हणजे तुमच्या बायकोचं, तुमच्या मुलाचं, तुमच्या मुलीचं कोणाचं जॉईंट अकाउंट आहे, या सगळ्या गोष्टींचा उल्लेख त्याच्यामध्ये असतो. त्याचबरोबर तुमचा फोटो असतो, त्या फोटोवर बँकेचा शिक्का असतो की तुम्ही त्याच बँकेचे खातेदार आहात म्हणून. तुम्ही कधी ते खातं उघडलेलं आहे त्याच्यावर शाखा व्यवस्थापकाची सही असते. बऱ्याच वेळा तुम्ही एक I D proof म्हणून हे समोर बऱ्याच ठिकाणी तुम्ही गेल्यानंतर, नोकरीला गेल्यानंतर किंवा इंटरव्ह्यूला गेल्यानंतर तुमचं आयडेंटिटी प्रूफ मागितलं जातं. त्याच तुम्ही पॅन कार्ड दाखवता, आधार कार्ड दाखवता, पण कधीकधी बँक पासबुकचं पहिलं पान हे सुद्धा आयडेंटिटी म्हणून दाखवता येते, हे कायम लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम त्या पासबुकमध्ये तुम्ही किती पैसे भरलेले आहेत, किती पैसे काढलेले आहेत याची रीतसर नोंद असते. आणि त्याच्यामुळं काय होतं, त्या कर्मचाऱ्याला आपल्या जीवनासाठी काही निर्णय घेता येतात की आपल्या बँकेत आपण पैसे इतके ठेवले होते आणि आत्ता महिना अखेरीला एवढे पैसे उरले आहेत.
म्हणजे त्याला त्याच्या आयुष्याचं नियोजन करण्यासाठी हे पासबुक अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडतं. बऱ्याच वेळा त्याला कर्ज घ्यायचं असतं, त्या कर्जामध्ये शेवटच्या तीन महिन्याचं स्टेटमेंट मागितलं जातं. त्याच्यातनं काय सिद्ध होतं की या माणसाचा पगार किती आहे, त्या पगारातनं याचे खर्चासाठी हा किती पैसे काढतो, याला अजून कुठले हप्ते आहेत का, याचं जीवनमान काय. म्हणजे समोरच्या माणसाची पर्सनॅलिटी, समोरच्या माणसाचं व्यक्तिमत्व या पासबुकच्या माध्यमातून व्यक्त होत असतं. त्यामुळं मी असं म्हणतो की माणसाचं पासबुक, बँकेचं पासबुक हे समोरच्या व्यक्तीला तुम्ही काय आहात हे ते सिद्ध करतं. त्यामुळं बँक पासबुक अत्यंत व्यवस्थित ठेवणं, अत्यंत व्यवस्थित म्हणजे काय, कमीत कमी बॅलन्स मेंटेन करणं. कारण सरकारी बँकेत ना दीड हजार साध्या सेव्हिंग अकाउंटसाठी दीड हजार रुपये कमीत कमी बॅलन्स असणं आवश्यक असतं, नाहीतर दोनशे एकतीस रुपये बँक दंड म्हणून घेतं. दहा पंधरा रुपये इकडे तिकडे असतील प्रत्येक बँकेच्या हिशोबाने, पण बँक ऑफ महाराष्ट्राच्या माध्यमातून दोनशे एकवीस ते दोनशे एकतीस रुपये तीन महिन्याचा दंड आकारला जातो जर एक हजार पाचशेपेक्षा कमी सवलत असेल तर. I D B I bank I D B I bank घेतली तुम्ही तर तिथे कमीत कमी सेव्हिंग अकाउंट्समध्ये पाच हजार रुपये तुम्हाला ठेवावे लागतात आणि ते जर तुम्ही ठेवले नाही तर तुम्हाला दोनशे एकोणचाळीस रुपये महिन्याला दंड आकारला जातो. त्याच्यामुळे मला सांगायचा मुद्दा काय की बँक पासबुक ही तुमच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडली जाते. जेव्हा तुम्ही एखादं लोन घ्यायला जाता, तीन महिन्याचं पासबुक बघितलं की तुमचं स्टेटस लगेच कळतं समोरच्या माणसाला. त्यामुळे तुम्हाला कर्ज द्यायचं का नाही द्यायचं याचा निर्णय ती बँक घेत असते. हे शिकलो आपण प्रॅक्टिकल नंबरमध्ये बँक पासबुकचा नमुना यामध्ये लक्षात ठेवा. धन्यवाद.